पेण तालुक्यातील वरसई फाटाजवळ सहा आरोपी यांना ताब्यात घेण्यात आला आहे. पेण येथे वरसई येथे जनावरांना बेशुद्ध करून अवैधरित्या वाहतूक करण्यात येत होती. या ठिकाणी महिंद्रा झायलो आणि सुझुकी कंपनीची इको या दोनही गाड्यांमध्ये चार जनावरं यांना गुंगीच्या औषधाने बेशुद्ध करून गाडीमध्ये जनावरं कोंबून ठेवून वाहतूक करणाऱ्या पाच आरोपींना अटक करण्यात आली आहे. यामधला एक आरोपी अजूनही फरार आहे. पेण पोलीस ठाण्यामध्ये स्वप्नील गजानन म्हात्रे यांनी फिर्याद नोंदवली आहे. त्यानुसार शरीफ रफिक अन्सारी वयवर्ष पंचवीस, तसंच इम्रान पटेल वयवर्ष छत्तीस आणि सलमान अहमद, त्यासोबतच सोनू जुबेर खान वयवर्ष बावीस, बाजल राशीद शेख वयवर्ष एकोणीस यांना अटक करण्यात आली आहे. तर अजित शेख राहणार तळोजा हा अद्यापही फरार आहे. अधिक तपास पोलीस निरीक्षक संदीप बागुल यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात येत आहे.
कोकणासह परिसरातील ताज्या घडामोडींसाठी सागर डिजिटलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर प्रेस करा.